नमस्कार शेतकरी मित्रांनो, बाजरीच्या शेतामध्ये 1 एकर क्षेत्रामध्ये कालपासून तर 2 दिवसामध्ये पूर्ण संपूर्ण लागण झालेली आहे. तुम्ही बघा, व्यवस्थित लागण झालेली आहे आणि जवळपास आपली 90% लागण ही पूर्णच झालेली आहे. पण मित्रांनो, जवळपास आपल्या आजूबाजूच्या शहरामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांची 90% लागण पूर्ण होत आलेली आहे. पण गेल्या 3 ते 4 दिवसापासून जो आपल्याकडे पाऊस चालू आहे, तर एक अपेक्षा होती की या 3 ते 4 दिवसामध्ये मुसळधार पाऊस पडेल, आपले नदी नाले ओसंडून वाहतील, आपला तलाव भरेल, आपले बांधारे भरतील. पण तसं काही झालेलं नाही आहे. जवळपास 99% पूर्ण आपल्या क्षेत्रावरती, आजूबाजूच्या क्षेत्रावरती बऱ्याचशा लोकांनी लागवड केलेली आहे. पण अजूनही आपल्याला पावसाची खूप गरज आहे. अजूनही आपल्याकडे फक्त 5च% पाऊस झालेला आहे. तर अपेक्षा आहे की येणाऱ्या काळामध्ये परतीचा पाऊस खूप जोरदार बरसेल, आपले नदी नाले ओसंडून वाहतील, आपला तलाव बांधारे गच्च भरतील आणि आपल्याला भरघोस असं उत्पन्न मिळेल. पण बघूया आता नशीब कसं साथ देतं ते. धन्यवाद.